नमस्कार, Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत होळी 2025 या सणाचा इतिहास, महत्त्व आणि उत्सवाची रंजक गोष्ट. होळी हा सण का साजरा केला जातो आणि यामागे कोणती कथा प्रचलित आहे हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच अभ्यासणार आहोत. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. होळी. होळी हा देशभर रंगांचा सण म्हणून ओळखला जात असला तरी महाराष्ट्रात त्याचे महत्त्व वेगळेच आहे. ग्रामीण भागात शिमगा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या सणामागे एक आख्यायिका आहे. पूर्वी राक्षस कुळात हिरण्यकश्यपू नावाचा राक्षस होता. तो स्वतःला श्रेष्ठ समजत असे. देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार आणि राग होता. त्याला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. प्रल्हाद बालपणापासून विष्णूंचा म्हणजेच नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूंच्या नावाचे नामस्मरण करीत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपूला मान्य नव्हते. मुळे त्याने प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. अखेरीस कंटाळून हिरण्यकश्यपूने आपल्याच मुलाचा वध करण्याचा निर्णय घेतला. या कामात त्याने आपल्या बहिणीची मदत घेतली. होलिका तिचे नाव. ती राक्षस प्रवृत्तीची आणि क्रूर होती. तिला अग्नीचे भय नव्हते. अग्नीपासून तिला कोणताच त्रास होत नव्हता. म्हणून हिरण्यकश्यपूने लाकडाची चिता रचली. त्यावर होलिकेला बसविले आणि तिच्या मांडीवर प्रल्हादला बसविले. परंतु प्रल्हादच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. होलिका जळून खाक झाली. विष्णू भक्त असल्यामुळे प्रल्हादाला काहीही झाले नाही. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नृसिंह रूपाने हिरण्यकश्यपूचा वध केला. थोडक्यात, होलिका वाईट प्रवृत्तीची असल्यामुळे तिचा अंतही जळून म्हणजेच वाईट पद्धतीने झाला. त्यामुळे वाईट आचार विचारांना तिलांजली देणे आणि आपल्या मनातील वाईट विचारांना होळीप्रमाणे आगीत जाळून राख करणे हाच होळी साजरा करण्यामागचा उद्देश आहे. या दिवशी वाईट गोष्टींचा त्याग करून चांगल्या गोष्टींचा संकल्प केला जातो, जेणेकरून आपले संपूर्ण वर्ष सुखसमाधानाचे जाईल असा प्रयत्न असतो. होलिकेचा जळून अंत झाला तो दिवस फाल्गुन शुद्ध पौर्णिमा असल्याने दरवर्षी त्या दिवशी होळी उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतात.
महाराष्ट्रात होळी उत्सव आनंदाने, उत्साहाने साजरे करतात. आदल्या दिवसापासूनच होळी दहनासाठी लाकडे, झाडांच्या फांद्या जमविल्या जातात. त्यांच्यावर गवत, वाळलेली लाकडे, गवऱ्या, केळी, इतर फळे रचले जातात. मुहूर्तावर होळीचे पूजन करून मुख्यतः पुरणपोळीचा नैवेद्य दाखविला जातो. नंतर होळीचे दहन केले जाते. दहन करताना होळी रे होळी पुरणाची पोळी अशी घोषणाबाजी देखील केली जाते. होलिका दहनाच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदन हा सण मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. या दिवशी एकमेकांना रंग लावून हा सण उत्साहात साजरा केला जातो. मनातील अडी, राग, रुसवे मिटवून नात्यात गोडवा निर्माण करण्याचा प्रयत्न असतो. असा हा होळी सण 2 दिवस आनंदात, उत्साहात साजरा केला जातो. होळी सणाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, ऑनलाईन क्लासरूमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.